प्रश्न जिथे जनतेचा त्यावर उत्तर फक्त मनसे देऊ शकते, सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय.
की पहिली उमेदवारी जाहीर करताना दिलीप बापू धोत्रेच का?
कारण जो माणूस माझ्याकडे येतो त्याचं शंभर टक्के काम होतंय. निवडणुकीची तयारी कोण करते की ज्यांनी कोणी कामच केलं नाही, जो कधी कामच करत नाही अशा माणसाला त्या ठिकाणी निवडणुकीची तयारी करावी लागते. मी राजसाहेबांबरोबर आहे म्हणजे मी कायम सत्तेत आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांचा हा पक्ष सत्तेत असेल.
सत्ता नसतानाही तुम्ही इतकी कामं करतायत, मग तुम्हाला आमदार का व्हायचंय?
राजसाहेबांनी सांगितलंय जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया. आणि ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असतील त्यावेळेस त्या कुठल्या गोष्टीची गरज पडणार नाही, सगळे प्रश्न त्या ठिकाणी सुटलेले असतील. आता निश्चितपणे मी पांडुरंगाला या ठिकाणी साकडं घालतोय की ती देवा आमची इच्छा पूर्ण कर आणि या ठिकाणी येणाऱ्या आषाढी एकादशीच्या पूजेचा मान राजसाहेबांना मिळू दे.
नमस्कार. येत्या तीन साडेतीन महिन्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि येत्या या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातला महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सध्या आघाडीवर दिसताना दिसतोय आपल्या सर्वांना, कारण की सध्या राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलेला आहे आणि ह्या पहिल्या टप्प्यामध्येच त्यांनी पक्षाचे चार उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि या चार उमेदवारांमधले आज आपल्या शो मध्ये आलेले आहेत दिलीप बापू धोत्रे. नमस्कार दिलीप बापू धोत्रे, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. एकदम मजेत.
येती जी काही निवडणूक आहे त्याची तयारी कशी सुरू आहे आणि याला जोडून माझा पुढचा प्रश्न आहे की पहिली उमेदवारी जाहीर करताना दिलीप बापू धोत्रेच का?
सर्वप्रथम मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माझं दैवत माननीय राजसाहेब ठाकरे यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की मान्य साहेबांबरोबरचा माझा हा तेहतीस वर्षाचा प्रवास आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी भारतीय विद्यार्थी सेनेचा कॉलेज प्रमुख होतो आणि त्यावेळीपासून ते आत्तापर्यंत मी राजसाहेबांबरोबर आहे. आणि राजसाहेबांनी या ठिकाणी मला एकनिष्ठतेचं फळ दिलेलं आहे. कारण मी तेहतीस वर्ष माझ्या डोक्यात कुठलाही नेता आला नाही, कुठलाही पक्ष नाही, फक्त राजसाहेब ठाकरे हेच आमचे नेते आणि हेच आमचा पक्ष, अशा पद्धतीने मी काम करत आलो. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी राजसाहेबांनी मला उमेदवारी देऊन त्या ठिकाणी माझ्या निष्ठेवर शिक्कामोर्तब केलेला आहे. दुसरा राहिला प्रश्न की निवडणुकीची तयारी. निवडणुकीची तयारी कोण करते की ज्यांनी कोणी कामच केलं नाही, जो कधी कामच करत नाही अशा माणसाला त्या ठिकाणी निवडणुकीची तयारी करावी लागते. मी जनतेसाठी त्या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध असतो, चोवीस तास काम करत असतो, जनतेचे सर्व अडीअडचणी सोडवत असतो. ते कायम गेले दहा वर्ष झालं सलग सातत्यानं त्या ठिकाणी मी काम करत आलोय. त्यामुळे मला तयारी करायची गरज नाही, मला मतदानाच्या दिवसाची वाट बघायची आहे आणि त्या दिवशी जनता मला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी आशीर्वाद देणार आहे याची मला खात्री आहे.
गेले तेहतीस वर्ष आत्ताच तुम्ही सांगितलं की राजकारणामध्ये आहात, तुमच्या मनाला जरा सुद्धा असा एक चटका लागून गेला नाही का आपण सत्तेत नाही याची कुठे खंत वाटते का? आणि सत्तेत नसतानाही तुम्ही सोबत आहात.
नाही नाही, काय खंत वाटायचं काही कारण नाही. राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातल्या जनतेचे मुख्यमंत्री आहेत आणि प्रश्न जिथे जनतेचा त्यावर उत्तर फक्त मनसे देऊ शकते, सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळे सत्ता असो अगर नसो, आपली रस्त्यावरची सत्ता आहे. आणि मान्य राजसाहेब कुठलाही प्रश्न असला तर मान्य राजसाहेब ते चुटकीसरशी सोडवत आहेत, त्या ठिकाणी राजसाहेब मदत करतात. त्यामुळे आम्हाला कधी सत्तेचं मला कधी काही वाटलंच नाही. मला वाटतं की मी राजसाहेबांबरोबर आहे म्हणजे मी कायम सत्तेत आहे. त्यामुळे या ठिकाणी जनतेची कामं आम्ही कायम करत आलोय, त्यामुळे कधी कुठली अडचण आलेली नाही.
आत्ताच तुम्ही एक टॅगलाईन घेतली खूप छान की प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. ह्या टॅगलाईनलाच धरून दोन हजार एकोणीस मध्ये राज ठाकरे यांनी पक्षाचं शॅडो कॅबिनेट जाहीर केलं होतं. त्याच शॅडो कॅबिनेटच्या धर्तीवरती तुम्ही पंढरपूरचे शॅडो कॅबिनेट शॅडो आमदार आहात अशी जनतेची भावना आहे.
नाही, काय आहे की याच्यामध्ये पंढरपूरच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे, मंगळवेढ्याच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे की दिलीप धोत्रे कोण आहे, दिलीप धोत्रे काय काम करतंय. आणि मी ते माझ्या कामाच्या सगळ्या ह्याच्यातून मी सिद्ध केलेलं आहे. कारण मी इतरांसारखी आश्वासनं आणि खोटी वचनं दिलेली नाहीत, तर ती मी सगळी कामं कृतीत आणून दाखवलेली आहेत आणि मी ती कामं करून दाखवलेली आहेत. त्यामुळं कसं आहे की कुठलाही प्रश्न असू द्या, त्या ठिकाणी दिलीप धोत्रे गेलेला आहे आणि त्या प्रश्नाची सोडवणूक दिलीप धोत्रेंनी केलेली आहे. कुठलाही नागरिक, कुठलीही माझी माता भगिनी, वडीलधारी मंडळी माझ्याकडे आलेत आणि ते निरुत्साह होऊन गेलेत असं कधीही घडलेलं नाही. कारण जो माणूस माझ्याकडे येतो त्याचं शंभर टक्के काम होतंय, हे पंढरपुरातील आणि या मंगळवेढ्यातील जनतेला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं जनता फक्त आता आता माझी उमेदवारी तर जाहीर झाली, जनतेला असं वाटत होतं की दिलीप बापू धोत्रेंनी उभं राहावं.
बरोबर आहे.
मी आता निवडणुकीला उभारलोय. जनता आता मतदानाच्या दिवसाची वाट बघते आहे आणि निश्चितपणे या मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, राजसाहेब ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे.
आता एक निवडणूक येते, तुम्ही आमदार नसतानाही कित्येक कोटींची कामं तुमच्या मतदारसंघामध्ये आणताय, सत्ता नसतानाही तुम्ही इतकी कामं करतायत, मग तुम्हाला आमदार का व्हायचंय?
कसं आहे की हे सगळे कामं करत असताना त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की पंढरपूर शहरामध्ये नगरपालिकेने कसल्याही सोयीसुविधा दिलेलं नसताना त्या ठिकाणी नगरपालिकेने यावर्षी भरमसाठ अशी करवाढ केली होती. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब असतील यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही स्वतः बसून महाराष्ट्रातली आपली एकमेव नगरपालिका आहे पंढरपूर नगरपालिका, की ज्या नगरपालिकेने केलेली करवाढ आम्ही रद्द करून घेतली आणि जनतेला दिलासा दिला.
पंढरपूर शहरामध्ये या ठिकाणी नगरपालिकेकडे पैसे नसल्यामुळे रस्त्याची कामं होत नव्हती. त्या ठिकाणी पंढरपूर शहरातल्या कुठल्याही रस्त्यावर गेलं तर त्या ठिकाणी खड्डेच खड्डे होते. त्या ठिकाणी अपघातांचं प्रमाण खूप वाढलं होतं. अनेकांचा मृत्यू या अपघातामध्ये झाला. या ठिकाणी आम्ही कुठल्याही निधीची किंवा सरकारची वाट न बघता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आपण स्वखर्चाने या ठिकाणी पंढरपूर शहरातील सगळ्या रस्त्यावरचे खड्डे बुजवून ते रस्ते चांगले करून दिले. याला साक्षीदार पंढरपूरची जनता आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये या ठिकाणी पाण्याची तीव्र अशी टंचाई झाली होती, कारण महालक्ष्मीच्या सणाच्या वेळेस पाण्याची तीव्र टंचाई चालू, घरात लक्ष्मी, आमच्या लक्ष्मीनी घरात लक्ष्मीपूजन करायचं नव्हे तर आमची लक्ष्मी त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन किलोमीटर पाण्यासाठी भटकंती करत होती. तर मी पंढरपूर शहरातील ज्या ज्या ठिकाणी पाण्याची टंचाई निर्माण झाली होती त्या संपूर्ण शहरामध्ये स्वखर्चाने पाण्याचे टँकर पाठवून त्या ठिकाणी आणि सणासुदीच्या काळामध्ये त्या ठिकाणी मी पाण्याची व्यवस्था केली. पंढरपूर शहरामध्ये ती हिंदू स्मशानभूमी असेल, मुस्लिम स्मशानभूमी असेल, अतिशय दयनीय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमीमध्ये जे कट्टे आहेत धनभूमीचे, त्या ठिकाणी गुडघाभर खड्डे पडले होते. त्या ठिकाणी म्हणजे मृत्यू पावल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्या ह्याची हेळसांड होत होती. त्या ठिकाणी मी बाहेरनं त्या वीट विटा सगळ्या मागवून, ब्रिकेट्स मागवून, ब्रिक्स मागवून त्या ठिकाणी मी हिंदू स्मशानभूमी देखील मी स्वखर्चातून त्या ठिकाणी दुरुस्त करून दिलेले आहे. मुस्लिम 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 स्मशानभूमीमधले सगळे रस्ते मी करून दिलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जे जे शक्य आहे त्या त्या गोष्टी मी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. नगरपालिकेचं गढूळ पाणी येत असेल त्या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून नगरपालिकेला जाऊन जाब विचारलाय, त्या ठिकाणी स्वच्छ कसं पाणी येईल, दिवसातून दोन वेळा कसं पाणी मिळेल, यासाठी देखील मी वारंवार प्रयत्न करतो. आणि पंढरपूर शहरातील सगळ्या लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. जेवढे महापुरुष आहेत त्या सगळ्या महापुरुषांच्या मोठ्या प्रमाणात जयंत्या साजरा करण्याचं काम मी करतोय. पंढरपूर शहरातील या विधानसभा मतदारसंघातील जे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे परंतु त्यांच्याकडे फी नाही, फीसाठी अडचण आहे, अशा विद्यार्थ्यांची फी देखील आम्ही भरायचं काम करतोय. ज्यांना कॉम्प्युटरचं शिक्षण घ्यायचं आहे परंतु त्यांच्याकडे फी भरायला पैसे नाहीत, अशा विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांची फी भरायचं काम करतोय. त्या ठिकाणी जे गोरगरीब कुटुंब आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांच्याकडे पैसे नाहीत अशा सर्व कुटुंबाचं त्या ठिकाणी आम्ही सामुदायिक विवाह सोहळा करतोय. मग त्यांची मुलगी असेल, त्यांचा मुलगा असेल, अशा सगळ्या लोकांची दरवर्षी आम्ही लग्न लावून द्यायचं त्या ठिकाणी काम करतोय. म्हणजे हे काय आश्वासनं नाहीत, तर या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी कृतीत आणलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणे जनतेला माहित आहे की राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष नक्की पंढरपूरच्या लोकांसाठी, या मतदारसंघासाठी काय काम करतोय.
तुम्ही आता म्हणलात की जवळपास तुम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत, महिलांचे सोडवले आहेत, वृद्धांचे सोडवलेले आहेत, सर्व धर्म धर्मीयांचे सोडवले आहेत, जाती जाती यांचे सोडवलेले आहेत. मग तुमचे जे सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत ते सध्या करतात काय आणि असतात कुठे?
ते जनतेला माहित आहे, कारण ते कधी इकडे येत नाहीत, ते कधी काय कर-, करत नाहीत आणि जनतेला सगळं माहित आहे आणि ते आमदारांनी कबूल केलं. आता त्यांचे मला आता कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण मी काम करणारा माणूस आहे, काम हाच गुरु असतो, त्यामुळं माझा कामावर विश्वास आहे आणि या मतदारसंघातील सगळ्या जनतेला माहिती आहे की नक्की जनतेसाठी कोण काम करत आहे. त्यामुळे मी म्हणजे जनतेला माहीतच नाही कोण आमदार आहे किंवा नाही, त्यामुळे मी त्या खोलात जाणार नाही. काम करत राहणे निश्चितपणे जनता आशीर्वाद देईल, मला जनतेवर याचा पूर्ण विश्वास आहे.
पंढरपूरची एवढी पवित्र नगरी आहे आणि तिथल्या स्थानिक युवकांना, तरुणींना साधं त्या पंढरपूरमध्ये एम I D C सारखी एखादी जागा नाही आहे का तिथे आपलं आपण पोट भरू शकू? या सर्व तरुणांना, या पूर्ण घटकांना मुंबई पुण्याशिवाय पर्याय नाहीये. तर मग आजवरच्या आमदारांनी, आजवरच्या खासदारांनी हा प्रश्न का मार्गी लावला नाही? कुठे अडते नेमकं घोडं?
वास्तविक पाहता पंढरपूरला चोवीस तास पाणी आहे, चंद्रभागा नदी आमची चोवीस तास भरून वाहते. पंढरपूरला येणारे सर्व रस्ते राष्ट्रीय महामार्ग आहेत, नॅशनल हायवे आहेत. पंढरपूरपासून सत्तर किलोमीटर अंतरावर विमानतळ आहे. पंढरपूरला मोठं असं ब्रॉडगेजचं रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे एम I D C होण्यासाठी ज्या ज्या सोयीसुविधा त्या ठिकाणी लागत आहेत त्या सगळ्या सोयीसुविधा त्या ठिकाणी असताना देखील या ठिकाणी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं त्या ठिकाणी एम I D C झाली नाही. त्या ठिकाणी जागा मुबलक मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. मध्यंतरी या एम I D सीच्या संदर्भात या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना आम्ही भेटलो होतो. त्या ठिकाणी दोन तीन बैठका झाल्या. उदय सामंत साहेबांनी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ पंढरपूरला पाठवलं. त्या अधिकाऱ्यांबरोबर मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणच्या जागांच्या पाहणी केल्या. मग त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी त्या सगळ्या जागा अधिकाऱ्यांनी पसंत केल्या असताना देखील कुठल्या पक्षाच्या लोकांनी, कुठल्या पुढाऱ्याच्या लोकांनी त्या ठिकाणी इथं एम I D C नको म्हणून विरोध केला, हे पंढरपूरच्या सगळ्या जनतेला माहीत आहे. वास्तविक पाहता उदय सामंत साहेबांनी सांगितले की कोकणामध्ये दहा एकर आणि बारा एकरामध्ये देखील ही एम I D C त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी पंढरपुरात तर शेकडो एकर जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे, परंतु राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे या ठिकाणी ती एम I D C झाली नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एम I D C मंजूर करून आणून त्या ठिकाणी एम I D सीची सुरुवात करून माननीय राजसाहेब ठाकरे यांची आपल्याला माहीत आहे या देशातील जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्या सर्वांचे राजसाहेबांचे संबंध आहेत आणि राजसाहेबांच्या विनंतीला मान देऊन हे सगळे उद्योजक त्या ठिकाणी आपापल्या कंपन्या घेऊन येतील आणि त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय सुरू करतील. कारण उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी, मोठ्या कंपन्या चालू करण्यासाठी जे काही त्या ठिकाणी गोष्टी लागतात त्या सर्वच गोष्टी पंढरपुरात आहेत. त्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी एम I D C सुरू करून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील जे बेरोजगार आमचे तरुण तरुणी आहेत, माझे बंधू भगिनी आहेत, त्यांना निश्चितपणे त्या ठिकाणीच रोजगार उपलब्ध करून देऊ याची मला खात्री आहे.
तुम्ही जवळपास सर्व सर्वच घटकांची कामं करताय, पण आमदार झाल्यावर असं पहिलं कुठलं काम आहे का ते तुम्हाला करायला आवडेल?
हाच विषय मुद्दा आहे की बेरोजगारी, कारण पंढरपूर आणि ते आमचं परिसर जर बघितला तर एज्युकेशनल हब आहे. सगळ्या शैक्षणिक संस्था त्या ठिकाणी आहेत, परंतु त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं, पदवी पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं, डिग्र्या घ्यायच्या आणि नोकरीसाठी मग पुणे मुंबईला यायचं. आणि एकदा पुणे मुंबईला मुलगा आला की तो इकडे नोकरीला लागला तर तो आई वडिलांना विसरून जातो. ज्या आई वडिलांनी कर्ज काढून कष्ट करून त्या ठिकाणी त्या मुलाला शिकवलं असतं आणि आई वडिलांची एक अपेक्षा असते की माझा मुलगा शिकला, माझा मुलगा नोकरीला लागला तर मग मला बसून त्या ठिकाणी खाता येईल, कारण आयुष्यभर आई वडिलांनी कष्ट केलेलं असतं. परंतु मुलगा पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी येतो, कंपनीत कामाला लागतो, कामाला लागल्यानंतर त्याच कंपनीमध्ये एखादी मुलगी त्या ठिकाणी नोकरीला असते, तिच्याशी ओळख होती आणि मग त्या ठिकाणी त्या दोघांचं सूत जमल्यानंतर त्याच ठिकाणी लग्न होतं आणि मुलगा मग तो पुण्या मुंबईलाच राहू लागतो. त्यामुळे आई वडिलांकडे तो परत येतच नाही. मग कधी तर सणावाराला यायचं, एखादा दुसरा दिवस राहायचा आणि तो इकडे जायचा. आता तर अनेक आमच्या पंढरपूरमध्ये तर असा विषय आहे की अनेक अशी बंगले घरं आहेत की ज्यांना आता कुलूप लावलेलं आहे आणि ती अख्खे त्या कुटुंबातले म्हणजे आई वडील सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष, ऐंशी वर्षाचे आहेत, त्यांना धड स्वतःचा स्वयंपाक स्वतः करून खाता येत नाही, स्वतःला वॉशरूमला देखील जाता येत नाही किंवा दवाखान्यात इतर ठिकाणी जायचं म्हटलं तर स्वतः जाऊ शकत नाही. अशी अवस्था आमच्या इकडच्या लोकांची झाली आणि त्यांची सगळी मुलं पुण्याला आहेत. हे एक दुर्दैव आहे. आणि त्यामुळं मी आमदार झाल्यानंतर माझं सगळ्यात पहिलं काम हे असेल की पंढरपूरमध्ये ही औद्योगिक वसाहत स्थापन करून त्या ठिकाणी पंढरपूरच्या मंगळवेढा तालुक्यातील, पंढरपूर तालुक्यातील एकही तरुण आणि तरुणी पुण्या मुंबईला नोकरीला येणार नाही, त्यांना त्याच ठिकाणी त्यांच्या हाताला काम दिलं जाईल याची मी दक्षता घेणार आहे.
बापू, मनसे पक्षाची जबाबदारी मराठवाड्याची विशेषतः आपल्यावरती आहे आणि मराठवाडा आता आरक्षण, मराठा आरक्षण असो किंवा ओबीसीचं आरक्षण यावरून सध्या पेटलाय, तर तुमचं काय तिथे मनसेचं काय आव्हान आहे आणि तुमचं निरीक्षण काय आहे?
माननीय राजसाहेब ठाकरे यांची भूमिका, महाराष्ट्र निर्माण सेनेची भूमिका सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे.
वास्तविक आरक्षण हा विषय केंद्राचा आहे. या ठिकाणी काँग्रेस सत्तेवर होती, राष्ट्रवादी सत्तेवर होती, उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्तेवर होती, भारतीय जनता पार्टी सत्तेवर आहे, एकनाथ शिंदे साहेब सत्तेवर आहेत, अजितदादा पवार सत्तेवर आहेत, सगळे पक्ष सत्तेवर आहेत. पण सगळेच पक्ष म्हणतात की आरक्षण दिलं गेलं पाहिजे. मग अडचण काय? जर सगळ्यांचंच म्हणणं आहे आरक्षण दिलं गेलं पाहिजे तर अडचण काहीच नाही. परंतु या ठिकाणी लोकात भांडणं लावणे, जातीवाद तयार करणे, तरुणांची माती भडकवणे आणि आपली पोळी भाजून घेणे अशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चालू आहे. बघा, यामध्ये कसं आहे की आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा आहे. मग भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये आरक्षण देणं असताना किंवा शरद पवार साहेब ही त्या ठिकाणी सत्तेत होते, ही सगळी मंडळी सत्तेत असताना केंद्राकडे का कोणी पाठपुरावा करत नाही? आणि माझ्या माहितीनुसार जर कुठल्याही संसदेत एखादा कायदा झाला तर त्या कायद्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार कोर्टाला देखील नाही, तो कायदा बदलण्याचा अधिकार कोर्टाला देखील नाही. असं असताना भारतीय जनता पार्टी मराठा आरक्षणासाठी स्वतंत्र अधिवेशन का बोलवत नाही? आणि त्या ठिकाणी स्वतंत्र त्यांनी अधिवेशन बोलवावं आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानुसार ज्या ज्या जातींना यापूर्वी आरक्षण दिलेलं आहे त्या सर्व जाती धर्माचं आरक्षण अबाधित ठेवून मराठा समाजाला त्यांनी स्वतंत्र आरक्षण द्यावं. अडचण कुठं काय? कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता संसदेमध्ये त्यांनी कायदा करावा आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावा. चुटकीसरशी हा प्रश्न सुटून जातोय. परंतु हा प्रश्न सत्ताधाऱ्यांना सोडवायचा नाही आणि विरोधकांना याचं भांडवल करायचं आहे. विरोधक सत्तेत होते त्यावेळेस त्यांनी काय केलं नाही, त्यावेळेचे विरोधक आता सत्तेत आले आता हे काय करत नाहीत. म्हणजे यामध्ये फक्त या सगळ्या विषयाचं राजकारण मतांपुरतं करायचं आणि हा मुद्दा तसाच पेटत ठेवायचा, हे काम इथल्या लोकांनी केलंय. त्यामुळे आता महाराष्ट्रातील जनता एवढी वेडी नाही, महाराष्ट्रातील जनता शहाणी आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलंय, मग ती भारतीय जनता पार्टी असू द्या, दोन शिवसेना असू द्या, दोन राष्ट्रवादी असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, या सगळ्या लोकांनी आपल्याला फसवलंय. आणि या राज्यामध्ये, या देशामध्ये खरं बोलणारा, बरं नव्हे तर खरं बोलणारा एकमेव नेता आहे माननीय राजसाहेब ठाकरे. आणि लोकांनी आता ठरवलंय की येणाऱ्या विधानसभेमध्ये, आतापर्यंत आपल्याला सगळ्यांना मतदान करून बघितलंय, येणाऱ्या विधानसभेमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सगळ्या उमेदवारांना मतदान करून राजसाहेबांच्या ताब्यात सत्ता द्यावी, राजसाहेबांना मुख्यमंत्री करावं. हे महाराष्ट्रातील मग माझी वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी असतील, तरुण तरुणी असतील, माझे मित्र असतील, या सगळ्या लोकांनी ठरवलंय. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे कळेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांचा हा पक्ष सत्तेत असेल आणि ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असतील त्यावेळेस या कुठल्या गोष्टीची गरज पडणार नाही, सगळे प्रश्न त्या ठिकाणी सुटलेले असतील.
तुम्ही वारंवार सांगताय की महाराष्ट्राला राज ठाकरेंची गरज आहे, पण जेव्हा राज ठाकरेंची सत्ता या महाराष्ट्रामध्ये येईल,
मी नाही सांगत, महाराष्ट्रातली जनता म्हणते की राज ठाकरेंची महाराष्ट्राला गरज आहे.
मग जेव्हा सत्तेत येतील तेव्हा ते महाराष्ट्रामध्ये कुठले असे प्रश्न आहेत का ते पुढे लोकांना त्याचं सोल्युशन देतील?
आणि सगळेच आता प्रश्नच प्रश्न आहेत ना. ज्या ज्या ठिकाणचे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या त्या ठिकाणची लोक राजसाहेबांना भेटतात. ते का मुख्यमंत्र्यांकडे जात नाहीत, ते का उपमुख्यमंत्र्यांकडे जात नाहीत, ते का सरकारकडे जात नाहीत? ज्या ज्या भागामध्ये प्रश्न असतील ते सगळी लोक येऊन राजसाहेबांना भेटतायत आणि राजसाहेब त्यांचे ते प्रश्न सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. सत्तेत नसताना जर राजसाहेब सगळ्यांचे प्रश्न सोडवत असतील तर सत्तेत आल्यानंतर निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये प्रश्नच राहणार नाहीत, प्रश्नच राहणार नाही. तर महाराष्ट्र एक विकासाच्या दृष्टीनं अतिशय म्हणजे असं एकदम म्हणजे महाराष्ट्र राजसाहेबांनी सांगितलंय जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया. निश्चितपणे ज्यावेळेस राजसाहेब मुख्यमंत्री असतील त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचा जगाला हेवा वाटेल याची मला खात्री आहे.
पंढरपुरात दरवर्षी आषाढीला मुख्यमंत्री येतात आणि आजवर सर्वच पक्षाचे मुख्यमंत्री हे राहिलेले आहेत, तरी सुद्धा पंढरपुरातले रस्ते आजही खराब आहेत. चंद्रभागा नदीचा काठ, तिचं पाणी आजही खराब आणि त्यावर काम सुरू आहे. अजूनपर्यंत सोल्युशन का भेटलं नाही?
नाही, सोल्युशन आता ते देवाच्या मनात असेल की दिलीप धोत्रे आमदार व्हावा आणि दिलीप धोत्रेंनी सोल्युशन काढावं. निश्चितपणे या ठिकाणी ज्या ज्यावेळेस आषाढी आणि कार्तिकी चारही वार होते त्या ठिकाणी मनसेच्या वतीने आम्ही स्वच्छता अभियान राबवतो. देशातून नव्हे तर जगातून त्या ठिकाणी भाविक येत असतात. त्या भाविकाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येता कामा नये यासाठी मनसेचं मदत केंद्र असतं, त्या ठिकाणी आपलं काम चालू असतं. नुकतंच जी आषाढी एकादशी झाली त्यामध्ये मी स्वतः माननीय बाळा नांदगावकर साहेब असतील, मी असतील, राजसाहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना भेटलो. आतापर्यंत पंढरपूरला फक्त पाच कोटी रुपयाचे यात्रा अनुदान त्या ठिकाणी मिळत होतं, त्या ठिकाणी दहा कोटी रुपये यात्रा अनुदान करून घेण्याचं काम आम्ही मुख्यमंत्र्यांकडनं केलेलं आहे. आणि पंढरपूरसाठी या ठिकाणी भरघोस असा निधी उपलब्ध करून घेऊन घेण्याचं सुद्धा काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. अख्ख्या देशातून जगातून भाविक येतात, प्रचंड गर्दी असते आणि त्या ठिकाणी हॉस्पिटल खूप कमी आहेत. एक कॉटेज जिल्हा उपरुग्णालय आहे, ते शंभर दीडशे बेडचंच आहे, ते वाढवण्याचं काम केलंय. नव्हे तर आत्ता नवीन एक हजार बेडचं हॉस्पिटल आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतलंय. त्याचबरोबर महिलांसाठी एक स्वतंत्र हॉस्पिटल असावं म्हणून महिलांसाठी देखील शंभर बेडचं हॉस्पिटलची आम्ही त्या ठिकाणी मागणी केली आहे, ते देखील त्या ठिकाणी मंजूर होत आहे. म्हणजे जे जे मनसेच्या माध्यमातून करणं शक्य आहे त्या त्या गोष्टी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करतोय.
येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे येत्या तीन साडेतीन महिन्यात ती होईलच. तुमची काय इच्छा आहे की त्या निवडणुकीतून मला हे हे किंवा हे महाराष्ट्राला मिळावं?
माझ्या इच्छेपेक्षा महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे की आता जी आषाढी येईल, पुढची येणारी आषाढी, त्या आषाढीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते त्या ठिकाणी आषाढी एकादशी दिवशी श्री विठ्ठलाची पूजा व्हावी. याचा अर्थ काय, तर माननीय राजसाहेब ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची पूजा व्हावी, ही माझी जशी इच्छा आहे त्याच्यात तमाम महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे. आता निश्चितपणे मी पांडुरंगाला या ठिकाणी साकडं घालतोय की ती देवा आमची इच्छा पूर्ण कर आणि या ठिकाणी येणाऱ्या आषाढी एकादशीच्या पूजेचा मान राजसाहेबांना मिळू दे.
तर तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण व्हावी. ह्या तुमच्या या इच्छेवरती किंवा या सर्व आपल्या गप्पांवरती आपण इथेच थांबूयात. तर हे होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे आणि पंढरपूर विधानसभेचे अधिकृत उमेदवार. तर आपल्याला ही मुलाखत कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.